टेंभुर्णी पोलिसांनी बनावट नोटा छपाईचा पर्दाफाश करीत मोठी कारवाई करताना चार आरोपींना अटक केली.
दिनांक अठरा ऑगस्ट रोजी टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांना मिळालेल्या माहितीनुसार मौजे वेणेगाव, तालुका माढा गावच्या शिवारात पुणे ते सोलापूर हायवे रोडवरील ब्रिजखाली एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून दोन इसम बनावट नोटा घेऊन येणार आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडील पथक सदर ठिकाणी दाखल झालं. यावेळी संबंधित कारमधील दोघांची चौकशी केली असता लक्ष्मीकांत शंकरप्पा आळगी वय बत्तीस, राहणार समर्थनगर अक्कलकोट आणि सागर मच्छिंद्र बारवकर वय चौतीस, राहणार देऊळगाव गाडा, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्याकडे एकूण शंभर रुपयाची पाच बंडलं मिळून आली. याची छाननी केली असता या नोटा बनावट असल्याचं आढळून आलं. एकूण अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपये तसंच कारची किंमत पाच लाख असा ऐवज यावेळी जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा अजित पाटील, कुंदन गावडे, पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, कुलदीप सोनटक्के, विलास रणदिवे, प्रवीण साठे, विनोद साठे, चेतन पवार, कोंडिबा मेहर, शुभम शिंदे यांनी पार पाडली.